मंडळी, मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात आणलेली ladki bahin yojana भलतीच हिट ठरली. नुसती हिटच ठरली नाही तर राज्याचं राजकारण सुद्धा या योजनेनं अगदी पालटवूनच टाकलं. विधानसभा निवडणुकीत या योजनेमुळे महिलांनी हू म्हणून मतदान केलं. राज्यात मतदानाचा टक्का तर वाढलाच, पण दुसऱ्या बाजूला लोकसभेला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागलेल्या महायुतीला विधानसभेला मात्र दणक्यात यश मिळालं. महायुतीने प्रचारात सुद्धा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा हो म्हणून रेटला. महायुतीचे सगळे नेते प्रचारात फक्त दीड हजार रुपये भेटले का, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का एवढंच विचारत होते. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांकडून या योजनेला भलताच विरोध पाहायला मिळत होता. राज्याच्या तिजोरीवर ताण येतोय असं म्हणत विरोधकांनी रान उठवलं होतं. पण लाडक्या बहिणींनी मात्र मिठाला जागत आपल्या लाडक्या भावाच्या पदरात दान टाकलं आणि भावाला विधानसभा निवडणुकीत भव्य दिव्य असा विजय मिळवून दिला. त्याला कारण होतं, जर आपण या सरकारला मतदान केलं नाही तर भविष्यात ही योजना बंद होईल असा त्यांचा समज बनला. त्यातच महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात जर महायुतीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपण दीड हजार रुपये वरून एकवीसशे रुपये करू असं जाहीर केलं. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा अख्खा लोंढा महायुतीकडे शिफ्ट झालेला पाहायला मिळाला. पण आता या योजनेचे काही नियम अटी बदलणार आहेत आणि या योजनेतून काही लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. लाडक्या बहीण योजनेचे नेमके कोणते नियम बदललेले आहेत, कोणत्या बहिणी आता सरकारच्या लाडक्या राहिल्या नाहीत, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पंधरा ऑक्टोबर पर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेल्या महिलांना सरसकट प्रति महिना दीड हजार रुपये मिळाले खरे, पण यासाठी काही बंधनं, मर्यादा आणि अटी सरकारनं घालून दिल्या होत्या. आता आचारसंहितेच्या काळापर्यंत केवळ तीन महिन्यांमध्ये अर्ज केलेल्या अडीच कोटी महिलांच्या अर्जांची पडताळणी करणं शक्य नव्हतं अशी सबब सांगत आता सरकारने पाच अटी पाळणाऱ्या बहिणींनाच येत्या एक एप्रिल पासून प्रति महिना एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे संकेत दिले आहेत. अर्थात या गोष्टीला सरकारने अजून अधिकृत दुजोरा दिला नसला तरी सरकारी स्तरावर सुरू असलेल्या हालचालीनुसार मात्र कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, घरातील चारचाकी वाहन, पाच एकरपेक्षा अधिक जमीन नसावी, एकाच लाभार्थ्यांनी दुसऱ्या इतर शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले नसावेत, या पाच अटी काटेकोरपणे तपासल्या जाणार आहेत असं समजतंय. या अटींमधून पात्र असलेल्या महिलांनाच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे असं बोललं जात आहे. मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा योजना जाहीर केल्या होत्या. त्यातील मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सगळ्यात जास्त लोकप्रिय ठरली. अर्थात अर्ज करेल त्याला हे पैसे मिळाले. मात्र आता तो सरसकट लाड बंद होणार आहे आणि आता त्यासाठी कारण देताना आचारसंहितेदरम्यानच्या तीन महिन्याच्या काळात कोट्यवधी अर्जांची छाननी शक्य नव्हती असं कारण सरकारकडून पुढे करण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे अर्ज मागवताना सुरुवातीला उत्पन्नाच्या दाखल्यासह अन्य कागदपत्रांचं बंधन घालण्यात आलं. मात्र मुदतीत कागदपत्रांची पूर्तता अशक्य असल्यानं ही अट काढून टाकली. त्यानंतर केवळ रेशन कार्डची अट घालण्यात आली. परत अर्जदारांच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न किती यासह अन्य निकषांची वेळेअभावी पडताळणी होऊ शकली नाही. आता खरं बघायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशिवाय अन्य कोणत्याही योजनांचे लाभार्थी एक कोटींपर्यंत नाही. राज्यातील अडीच कोटींहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले. विशेष म्हणजे प्रगतिशील राज्यातील एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी कसे असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे आता लाभार्थींच्या अर्जांची फेरपडताळणी होऊन पात्र लाभार्थींना एक एप्रिल नंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळतील असेही सांगितले जात आहे. म्हणजे खरं तर गरीब आणि गरजू महिलांसाठी असलेल्या या योजनेचा लाभ अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलाही घेत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे आता सर्व अर्जांची छाननी केली जाणार आहे. त्यानंतर नियमबाह्य अर्ज बाद होणार आहेत अशी माहिती माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. पण एकूणच सरकारच्या या निर्णयामुळे पंधरा ते वीस टक्के म्हणजेच जवळपास पस्तीस ते पन्नास लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी पसरण्याची शक्यता असं बोललं जात आहे. या संदर्भात आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेत काही गैरप्रकार झाल्याचं निदर्शनास आलं आहे. विशेषतः मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत आहेत. आता अर्जाची छाननी केली जाईल, त्यात अनियमितता आढळल्यास त्या लाभार्थीला बाद केलं जाईल. पण आता नेमक्या कोणत्या अटी बदलणार, कोणत्या बहिणी अपात्र होणार हे आपण बघूया. सगळ्यात पहिली अट म्हणजे ज्या महिलांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या चार चाकी वाहनांमधून ट्रॅक्टर वगळण्यात आलं आहे. त्यानंतर ज्या महिलांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ येथून पुढे मिळणार नाहीये. इतकंच नाही तर ज्या महिला किंवा त्यांचे कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये काम करत असतील, तसंच मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत असतील, तसंच सेवानिवृत्तीनंतरचं ते वेतन घेत असतील तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर भागातील आर्थिक योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. पण एकूणच आता पस्तीस ते पन्नास लाख महिलांना या गोष्टीचा फटका बसणार असं बोललं जात आहे. या सगळ्या महिला आता सरकारच्या लाडक्या राहणार नाहीत असंच आता सगळीकडे बोललं जात आहे. पण मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? सरकार भविष्यात लाडकी बहीण योजनेचे नियम आणखी कठोर करेल का? असं केल्यास महायुतीला याचा फटका बसेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.